दिनांक सतरा सप्टेंबर रोजी महानगरपालिकेच्या वतीने गणपतीनगर, मातोश्रीनगर, गोकुळधाम, शिवनेरी कॉलनी येथे रात्रीच्या वेळी साडेनऊ ते साडेदहा वाजेदरम्यान नळाला पाणी पुरवठा करण्यात आला होता. यावेळी महिलांनी प्रचंड रोष व्यक्त करत पाणी पुरवठा कर्मचारी राहुल मोरे हे आल्यापासून मनमानी, अरेरावी तसेच त्यांच्या मनाला येईल तेव्हाच पाणी सोडतात, तसेच त्यांना महिला कोणी बोलायला गेल्यास त्यांना अरेरावी करतात असा देखील आरोप यावेळी उपस्थित महिलांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना केला आहे. राहुल मोरे हे कर्मचारी आल्यापासून आठ दिवसाला सुटणारे पाणी दहा ते पंधरा दिवसाला सोडले जात आहे. तसेच काही भागात दोन तास पाणी सोडले जात असून या भागामध्ये केवळ चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे पाणी सोडले जात आहे. आगामी येणारा दसरा सण काही दिवसांवर आल्याने घरातील साफसफाई करण्यासाठी पाण्याची अत्यंत गरज आहे. या तुटपुंज्या वेळेत पाणी भरणं होत नाही, यामुळे महिलांना पावसाळ्यातच पाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत असल्याचे महिलांनी बोलून दाखवले. तसेच वरिष्ठ अधिकारी यांनी या कर्मचाऱ्याची तात्काळ बदली करावी अशी मागणी केली आहे. यावेळी पाणी पुरवठा अधिकारी राजेश बगडे यांच्याशी फोनवरून संपर्क साधून या प्रकरणात तात्काळ लक्ष द्यावे असे महिलांच्या वतीने बोलल्या जात असून पाणी प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यास महानगरपालिका येथे हंडा मोर्चा काढला जाईल असेही यावेळी महिलांनी सांगितले. यावेळी मोठ्या प्रमाणात महिला तसेच नागरिक उपस्थित होते. यावेळी सुखदेव भुंबर यांनी यामध्ये मध्यस्थी करत महिलांच्या प्रश्नावर राहुल मोरे यांनी लक्ष देऊन वेळ व वार ठरवून त्यावेळेस पाणी सोडण्यात यावे असे सुचवले. यापुढे राहुल मोरे पाणीपुरवठा कर्मचारी हे काय करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
काकू, आपली काय मागणी आहे नेमकं? पाण्यासाठी तुम्ही आज इथं जमलेले आहात.
आमची हीच मागणी आहे. मी बोलते धुरपतबाई कापसे धर्मराज. आमची हीच मागणी आहे. आम्हाला पाणी येळेवर नाही. आम्ही झोपेतले लेकर उठून पाणी भरावं काय? आम्ही जारचं पाणी आम्हाला पुरत नाही. आम्हाला पाणी लई येत नाही. आम्ही कुठून पाणी आणायचं? आमचं काय गाडी बैल का काय मोटरसायकल? आमचे लेकरं ड्युटीला का काय? आम्ही धंद्याला जाणार माणसं येतं. आम्हाला पाण्याचं काहीच हे नाही. आम्हाला पाणी पाहिजे पहिलं आधी. हो, नाही जर पाणी दिलं तर आम्ही तिथं आंदोलन करणार आहे. सणासुदीचं आम्हाला पाणी पाहिजे. आता दसरा आलाय, पाणी नाही काय नाही. कुठून पाणी आणायचं आम्ही? पाऊस आहे, पाणी आहे, पाऊस येतोय.
नाही नाही,
आम्ही कुठून पाणी? आम्हाला पाणी नाही. लेकरं बाळं कुठं आम्ही काय करायचं?
याला काढून द्यावं पहिले या लाईन म्हणला याला पहिले.
हा, आम्हाला पाणी आम्हाला चांगलं पाहिजे पाणी.
हो,
काकू, तुमची काय मागणी आहे नेमकं?
म्हणजे ह्यो लाईनमन आल्यापासून पाणीच नाही आम्हाला. याला पहिले उ- उद्या निलंबित करावं, नाही तर आम्ही आंदोलनमध्ये बी तेच करू. हांडा घेऊन आंदोलन करणारे. याला उद्याची उद्या निलंबित करण्यात यावं आणि पा- पाणी दोन घंटे सोड.
किती दिवसापासून त्रास आहे काकू तुम्हाला हा?
हे नवीन लाईनमन आल्यापासून.
त्याचं नाव वगैरे काही माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही नाही, तोच भांडायला उठतो.
मोरे. भांडायला उठवतो. ठीक
मोरे मोरे हो.
त्याला व्यवस्थित बोलायला गेले की तो भांडतो.
हा, ते भांडण भांडणं करतो ते लोकांसंग.
गणपती नगर.
अ, एक मिनिट काकू, आज अ, गणपती नगर येथे पाण्यासाठी तुम्ही जमलेले आहेत, काय नेमकं मागणी आहे तुमची?
आमची मागणी काही नाही आहे. बेटाईम पाणी येतं आणि एक तर दहा बारा दिवसाला पाणी येतं. आ का एक अर्धा पाऊण तासच येतं आहे.
किती वेळ पाणी येतं इथं?
पहिलं आम्हाला खूप पाणी येत होतं, दोन तास. आमची मागणी काही नाही आणि परत पाणी बे बेटाईम येतं आहे. आम्ही कसं भरायचं म्हातारे माणसानं पाणी? कोणी घरी असतं नसतं, आता काही झोपलेले येतं, पाणीच भेटत नाही ना.
काय नाव आहे काकू आपलं?
शोभा बोंदरवार.
आमच्या पाण्याच्या भरपूर समस्या आहेत. मेन म्हणजे आम्हाला आठवड्यातून एक वेळेस पाणी येत होतं पहिले, आता तर आम्हाला पंधरा पंधरा दिवसाला पाणी येऊ राहिलं. पावसाळ्यातच जर आमचे हे आले तर मग उन्हाळ्यात तर आम्हाला बिना पाण्याचंच राहावं लागेल ना. पावसाळ्यात पाणी आम्हाला आता वेळेवर पाणी भेटत नाही, पंधरा पंधरा दिवसाला पाणी भेटतं. एक तर कधी अर्धा तास येतं, कधी एक तास येतं. आम्हाला पहिले दोन तास पाणी येत होतं तेव्हा आमचं पाणी मुश्किलीने व्हायचं. आता जर अर्धा अर्धा तास तुम्ही पाणी सोडायला येतं, आम्हाला पाणी कसं पु- पुरेल? आणि पिण्याच्या पाण्याचं आमचं एकच आहे की आम्हाला साठवून ठेवावं लागतं आठ दिवसाचं पाणी. आणि मग आता अर्ध्या तासात आमचं पाणी होत नाही आहे. आम्हाला वापरायला पण तेच पाणी आहे, प्यायला पण तेच आहे. मग अर्ध्या तासात पाण्याचं कसं होणार आमचा वापर पाण्याचा?
नाही, हे लाईनमन विषयी काही कंप्लेंट आहे तुमची? नेमकं लाईनमन विषयी काय तक्रार आहे ती?
बेटाईम पाणी सोडतात ते. एक तर आमचा टायमिंग काहीच फिक्स नाही, वार पण फिक्स नाही, टायमिंग पण फिक्स नाही. कधी रात्री सोडतात तर कधी सकाळी चारला पहाटे सोडतात, तर कधी दुपारी सोडतात. तर घरी कोणी नसतं, कधी मोटर लावायचं प्रॉब्लेम येतं. माणसं असले की आपण काय आहे, घरी जेंट्स असले की आपण मोटर लावून घेऊ शकतो. आपल्या मागे लेकरं असतात, सगळ्या गोष्टी असतात. टायमिंग फिक्स असली ना आपण सगळ्या गोष्टी, वार टायमिंग फिक्स असली की आपण सगळ्या गोष्टी कसं फिक्स करून ठेवू ठेवू शकतो, मोटर लावून ठेवू शकतो. मग भरपूर अशा समस्या येऊ राहिल्या ना.
अ, याच्यापूर्वीचा जो लाईनमन होता त्याच्या काही तक्रारी होत्या का? आताचा जो आहे
नाही, त्यांच्या तक्रार नव्हता, त्यांचा टायमिंग हे फिक्स होता, वार पण फिक्स होता. आठवड्याला म्हणजे आठवड्याला पाणी येत होतं आम्हाला. पण आता पाणी आठवड्याला येत नाही आहे. पंधरा पंधरा दिवस पाणी लेट व्हायला. जे पावसाळ्यात एवढे हाल म्हणले उन्हाळ्यात काय व्हायचं आपलं?
काय ताई नाव आपलं?
माझं का रुक्मिणी वाघमारे.
मी मनीषा सुखदेव भुंबर, राहणार गणपतीनगर. आमच्या इथं पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे. आमच्या इकडं ना पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही, पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही आणि बेटाईम पाणी सोडतो ल हा लाईनमॅन. रातचं बेरातचं कधी पण पाणी सोडतो आणि त्याला काही आपण बोलायला गेलो तर तो आपल्यालाच उद्धटवाणी बोलतो. आणि घरी माणसं असते नसते तो बेटाईम पाणी सोडतो. आज आता त्यांना पा दहा पंधरा दिवसानंतर पाणी सोडलं. रातचा टाईम आहे, साडेदहाचा टाईम आहे, साडेदहा वाजता त्यांना पाणी सोडलं. आमच्या सगळ्यांच्या ह्याच तक्रारी आहे की त्यांना व्यवस्थित पाणी सोडलं पाहिजे हप्त्याच्या हप्त्याला, नाही तर मग त्यांना त्याची बदली करून दुसरा आम्हाला लाईनमॅन दिला पाहिजे, जो जुना होता तोच.
किती वेळ किती वेळ लाईन पाहि अ, पाणी पाहिजे आपल्याला ताई?
दोन तास, कमीत कमी दोन तास. आम्हाला पावसाळ्यातच हा हाल आहे तर उन्हाळ्यामध्ये खूपच हाल होतील. काही ठिकाणी बोर आहेत तर काही ठिकाणी नाही आहे. ज्यांच्या इथं बोर नाही त्यांचे तर खूपच हाल आहे.
त्यासाठी आम्हाला लवकरात लवकर हे लाईनमॅन चेंज करून देणे हीच आमची मागणी आहे. आमच्या कॉलनीतली सगळ्या महिलांची हीच प्रॉब्लेम आहे. हा लाईनमॅन हा लाईनमॅन जर का लवकरात लवकर चेंज नाही केला दहा बारा दिवसात तर आम्ही रास्ता रोको करू आणि आम्ही सर्व आंदोलन करू सगळेजण पाण्यासाठी. सर्व महिला व पुरुष सगळेजण आंदोलन करू. महानगरपालिकेमध्ये आम्ही तसा अर्ज देऊ त्याआधी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.